स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात पंचवटी चित्रमंदिर ते तीन बत्ती परिसरामध्ये दोनच दिवसांपूर्वी उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीनं गाडीला धडक दिली होती. यात दोघे जण जखमी झाले होते. आज पुन्हा उसानं भरलेला ट्रॅक्टर ड्रायव्हर दारूच्या नशेत ट्रॅक्टर ट्रॉली चालवत होता. नागरिकांनी त्याला पाहताच चालकाला बाजूला घेऊन चांगलाच प्रसाद देऊन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. इचलकरंजी शहरामध्ये अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. गेल्या आठ दिवसांमध्ये पाच ते सहा जणांनी आपला जीव गमावलाय. दोनच दिवसांपूर्वी तीन बत्ती चौक परिसरात उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीनं चौकातल्या गाड्याला धडक देऊन दोघांना गंभीर जखमी केलं होतं. त्याच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. आज पुन्हा रुकडी येथून इचलकरंजीतल्या छत्रपती शाहू महाराज पुतळ्याच्या दिशेनं येऊन तीन बत्ती मार्गे उसानं भरलेला ट्रॅक्टर ट्रॉली जात होता. यावरील चालक रघुनाथ पवार हा दारूच्या नशेत होता. ट्रॅक्टर ट्रॉली दारूच्या नशेत तो चालवत होता. हा ट्रॅक्टर बंडगरमाळा चौकात आला असता यावेळी काही नागरिकांनी त्याला बाजूला घ्यायला सांगितलं. यावेळी त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. ट्रॅक्टर ट्रॉली बाजूला घेऊन त्याला काही नागरिकांनी चांगला चोप दिला. याची माहिती पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली तेव्हा ड्रायव्हर दारूच्या नशेत असल्याचं दिसून आलं. नागरिकांनी चोप दिल्यानंतर त्यावर चालकानं दारू पिली असल्याची कबुली दिली. छत्रपती शाहू महाराज पुतळा ते उत्तम प्रकाश चित्रमंदिरपर्यंत उसाची ट्रॅक्टर ट्रॉली प्रवेशबंदी असताना सुद्धा मद्यधुंद अवस्थेत ट्रॅक्टर ट्रॉली कशी काय जाते? पोलीस याकडं का लक्ष देत नाहीत? सायंकाळच्या सुमाराला दारूच्या नशेत ट्रॅक्टर ट्रॉली भर वस्तीत रस्त्यातून जात असताना मोठा अपघात घडला असता, पण सुजाण नागरिकांमुळं आजचा मोठा अनर्थ टळलाय. पोलिसांनी ड्रायव्हरसह ट्रॅक्टर ट्रॉली जप्त केली आहे. यावेळी नागरिकांनी ट्रॅक्टर ट्रॉली ताब्यात दिली असता काही पोलिसांनी नागरिकांसोबत वाद घालण्याचा प्रयत्न केला, पण काही नागरिकांनी मध्यस्थी करून दोघांमधला वाद मिटवला. ऊस ट्रॅक्टर ट्रॉलीच्या अपघातामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यांना चांगला चाप बसावा अशी मागणी सध्या वाहनधारकातून होऊ लागली आहे.